कट्टर शिवसैनिक असलेले मनोहर जोशी यांची हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावर निस्सीम निष्ठा होती. मनोहर जोशी यांचा बाळासाहेब ठाकरे यांच्यावर असलेल्या निष्ठेचा किस्सा आजही चर्चेत आहे. एकोणीसशे नव्याण्णवच्या जानेवारीचा शेवटचा आठवडा. शिवसेना भाजप युतीचं सरकार सत्तेवर होतं. मातोश्रीवरून एक आदेश आला आणि मनोहर जोशींनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. त्याचं कारण होतं पुण्यातील बेकायदा बांधकाम प्रकरणी झालेला आरोप. हे प्रकरण नेमकं काय होतं या व्हिडिओतून जाणून घेऊयात. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये राज्यात सत्ता परिवर्तन झालं आणि पहिल्यांदाच सेना भाजप युतीचं सरकार महाराष्ट्रात आलं. मनोहर जोशी हे शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री बनले. एकोणीसशे नव्याण्णव साली बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना एक चिठ्ठी पाठवली आणि मनोहर जोशींनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. असं काय घडलं होतं की मनोहर जोशींना त्यावेळी मुख्यमंत्री पद सोडावं लागलं होतं? तर त्याचं कारण म्हणजे मनोहर जोशी यांचे जावई गिरीश व्यास यांना पुण्यामधील प्रभात रोड येथे तीस हजार स्क्वेअर फुटांचा प्लॉट दिल्याचा आरोप झाला आणि यामागे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत असा आरोप त्यांच्यावर देखील झाला. हा भूखंड शाळेसाठी राखून ठेवण्यात आला होता. मात्र मनोहर जोशी यांचे जावई गिरीश व्यास यांच्यासाठी या भूखंडाचे आरक्षण बदलण्यात आल्याचा आरोप करण्यात आला होता. तसंच मुख्यमंत्री जोशी हे आपल्या मर्जीने कारभार चालवतात असे देखील आरोप त्यांच्यावरती करण्यात आले होते. बाळासाहेब ठाकरे यांनी या आरोपांची गंभीर दखल घेतली होती आणि जोशी यांना चिठ्ठी पाठवली होती. त्या चिठ्ठीमध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी म्हटलं होतं, तुम्ही आता जिथं असाल तिथं कृपया सर्व काही थांबवा आणि महाराष्ट्राच्या राज्यपालांकडे राजीनामा सुपूर्द करून मला भेटायला या, असं त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं. मातोश्रीवरून आलेला हा आदेश मनोहर जोशी यांनी पाळला. तसाच कोणतीही कुरकुर न करता त्यांनी तत्काळ राज्यपालांकडे मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देत बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेतलेली होती. दरम्यान या प्रकरणी मनोहर जोशी यांच्या विरोधामध्ये चौकशी समिती नेमण्याचा जो निर्णय आहे तो मुंबई हायकोर्टाने दिलेला होता. हा निर्णय पुढे सुप्रीम कोर्टाने रद्द केला. दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत आणि भाजपसोबत जुळवून घेत बाळासाहेब ठाकरे यांची मर्जी सांभाळत मनोहर जोशी यांनी चार वर्ष महाराष्ट्राचा कारभार सांभाळला. शिवसेनेच्या खासदारांना एकत्र बांधून ठेवण्यात आणि पक्षासाठी मोठं योगदान देण्याचं नेहमीच मनोहर जोशींनी मार्गदर्शन केलं. बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना यांच्यावरील अतूट प्रेमामुळेच ते शेवटपर्यंत शिवसेनेत राहिले. मनोहर जोशी यांना For The People news कडून भावपूर्ण श्रद्धांजली.